हाय फ्रेंड्स, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स. आज आपण विदर्भ स्पेशल पालक पाटवडी बनवणार आहोत. पाटवडीचाच हा एक ॲडव्हान्स व्हर्जन आहे. खूप सुंदर याची टेस्ट आहे. अगदी नॉनव्हेजसुद्धा याच्यापुढे फिक्कं पडेल एवढी याची झणझणीत आणि चमचमीत अशी ही भाजी बनते. आणि शिवाय ही याच्यामध्ये पालक असल्यामुळे ही खूप जास्त हेल्दीसुद्धा आहे. चला तर मग आता संपूर्ण रेसिपी व्हिडिओ कुठेही स्किप न करता पाहूयात. तर बघा, या ठिकाणी आपण दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत आणि या कांद्याला मी असे काप करून घेतलेले आहेत. तर नेहमी आपण जसा कांदा कापून उभे उभे कापून तेलावरती भाजतो, यावेळी आपण याचं वाटण थोडं वेगळं करणार आहोत. तर या ठिकाणी मी आपण फुलके भाजायचा जो तवा आहे ना, तो तवा घेतलेला आहे आणि त्याच्यावरती आता हे कांदे आपण ठेवणार आहोत आणि खोबऱ्याचा एक छोटासा तुकडा घ्यायचा आहे आणि खोबरंसुद्धा आपण याच्यावरती असं भाजून घेणार आहोत. तर दोन्ही बाजूंनी याला भाजून घ्यायचं आहे आणि हे जेव्हा आपण गॅसवरती डायरेक्ट भाजतो तेव्हा त्याची चव खूप छान येते. त्याचा जो फ्लेवर आहे, स्मोकी फ्लेवर, तो खूप सुंदर या भाजीमध्ये उतरतो. तर बघा, अशा पद्धतीने आता आपण खोबरं व्यवस्थित भाजून झालेलं आहे. आता कांदेसुद्धा ते काप केल्यामुळे आतूनसुद्धा ते व्यवस्थित भाजले जातात. तर अशा प्रकारे कांदेसुद्धा भाजून झालेले आहेत. थोडेसे थंड करून घ्यायचे आहेत त्याला. आणि या ठिकाणी खोबरं थंड झालेलं आहे. बघा, हे वरून जरी असं करपल्यासारखं वाटत असेल तरी आतून ते करपलेलं नसतं. आता खोबरं आणि कांदे आपण याचं वाटण करूया. तर सर्वात आधी मी खोबरं या ठिकाणी मिक्सरच्या भांड्यात घातलेलं आहे आणि खोबऱ्याचं व्यवस्थित आपण खोबरं मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. आता त्यामध्येच हे कांदेसुद्धा थोडेसे थंड झालेले आहेत, ते यामध्ये आपण घालूया. आणि यामध्ये लसूण, कोथिंबीर आणि आल्याची पेस्ट घातलेली आहे. थोडीशी कोथिंबीरसुद्धा घातली आणि याचं सुंदर अगदी स्मूथ असं वाटण तयार करून घेतलं. तर बघा, ही आहे पालकाची प्युरी आणि एक 15-20 आपण पालकाची ताजी ताजी पानं घेतली स्वच्छ धुवून आणि गरम पाण्यात 2 मिनिटं त्याला ठेवलं आणि नंतर लगेच चिल्ड वॉटरमध्ये आपण टाकलेलं आहे, म्हणजे थंड पाण्यात टाकून त्याची ही प्युरी बनवलेली आहे. तर आता आपण बेसन पीठ घेतलेलं आहे. तर साधारणपणे अर्धी वाटी हे बेसन पीठ आहे, अर्धी ते पाऊण वाटी. त्यामध्ये आपण लसूण, आलं आणि कोथिंबीरची पेस्ट घातली, जिरा धना पावडर घातली, थोडीशी हळद घातली, यानंतर थोडंसं लाल तिखट घातलं आणि चवीनुसार मीठ घालून त्यामध्ये थोडी थोडी पालक प्युरी घालायची आहे आणि या पिठाचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर फ्रेंड्स, लक्षात ठेवा, पालक प्युरी घालताना थोडी थोडीच घालायची आहे, नाहीतर बेसन पीठ आहे त्यामुळं एकदम कधी कधी पातळ होऊ शकतं. तर अशा प्रकारे घट्टसर गोळा मळायचा, थोडंसं तेल पुसून हात आपण साईडला ठेवूयात. आणि आपण जे वाटण केलेलं होतं आमटीसाठी, तर आता आपण आमटी फोडणीला घालूया.
आणि याच्यामध्ये ही जी थोडीशी पालक प्युरी राहिलेली आहे ती आपण ग्रेव्हीमध्ये घालणार आहोत. सो आता आपण कढई ठेवूयात गॅसवरती. त्यामध्ये 2 चमचे 2 पळीभर तेल घालायचं आहे, 2 मोठे चमचे. या आमटीसाठी तेल थोडंसं जास्तच लागतं. आणि आता जिरे घालूया, मोहरी घालूयात. यानंतर थोडीशी आपण गरम मसाला देखील घालणार आहोत. यामध्ये मी तमालपत्र, दालचिनीचे 2 तुकडे आणि एक स्टार फूल घातलेलं आहे. व्यवस्थित तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे वाटण केलेलं होतं आमटीसाठी ते वाटण घालूयात आणि तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. 1-2 मिनिट याला तेलावरती परतल्यानंतर आता आपण यामध्ये सुके मसाले घालूयात. तर सुक्या मसाल्यामध्ये सर्वात आधी आपण 2 चमचे धना जिरा पूड घालूया. यानंतर अर्धा चमचा हळद. यानंतर आपण घरगुती आपला साठवणीतला जो काळा मसाला आहे तो घालूया, घाटी मसाला. तर 1 ते 2 चमचे आपण तो घातलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी कश्मीरी लाल तिखट मी वापरलेला आहे. आता यामध्ये चिकन मसाला घालायचा आहे. साधारणपणे 1 ते 1.5 चमचा आपण या ठिकाणी चिकन मसाला घातलेला आहे. तर चिकन मसाला जर नसेल तर त्याऐवजी किंवा आवडत नसेल तर गरम मसाला घातला तरीही चालतो. तर व्यवस्थित मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. साधारणपणे 1 मिनिटभर याला व्यवस्थित परतल्यानंतर तेल सुटायला लागलं की आपण यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. तर दुसऱ्याच गॅसवरती मी ऑलरेडी पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. तर यामध्ये गरम पाणी घालू. यानंतर जी उरलेली पालक प्युरी आहे ती सुद्धा यामध्ये घालायची आहे. आणि जे मिक्सरचं भांडं आपण वाटणासाठी यूज केलेलं होतं ते सुद्धा मिक्सरचं भांडं व्यवस्थित धुवून ते सुद्धा पाणी यामध्ये घालायचं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात. आता आमटीला उकळी येईपर्यंत आपण पाटवडी बनवायला घेऊयात. तर पाटवडी बनवण्यासाठी त्या पिठाचा थोडासा गोळा घ्यायचा आहे आणि व्यवस्थित लाटून घ्यायच्या आणि त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. वड्या पाडून झालेल्या आहेत. आता आपण आमटी उकळल्यानंतर या आमटीमध्ये आपण या वड्या सोडूयात आणि चांगलं याला शिजवून घ्यायचं आहे. अगदी 10 ते 15 मिनटं मंद आचेवर याला शिजवून घ्यायचं आहे. तर बघा, 10 ते 15 मिनिटांनंतर व्यवस्थित वड्या शिजलेल्या आहेत. आता वरून आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि या ठिकाणी आपल्या पालक पाटवडीची आमटी या ठिकाणी तयार आहे.
मस्त भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा तांदळाच्या भाकरीसोबत, भातासोबत अगदी अप्रतिम लागते. तर फ्रेंड्स, तुम्हीसुद्धा हे ट्राय करून बघा. तर पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर झणझणीत चमचमीत अशा रेसिपीसोबत किंवा छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदी रहा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनपूर्वक आभार. Thanks for watching. Bye.